अ प्री प्लॅन मर्डर किती डेंजर असू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण अकोलाकरांनी अनुभवलंय. अक्षय विनायक नागलकर, 26 वर्षाचा पोरगा. त्याच्या मर्डरचं प्लॅनिंग गेल्या एक महिन्यापासून सुरू होतं. त्यासाठी आरोपींनी चक्क एक हॉटेल भाड्याने चालवायला घेतलं होतं. का तर कधीतरी त्याला त्या हॉटेलमध्ये बोलावून त्याचा काटा काढता येईल. आमंत्रण देऊन पार्टीला बोलावणं, डोळ्यात मिरची पूड टाकून हत्या करणं, एवढ्यावरच न थांबता आरोपींनी अक्षयच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तो मृतदेह जाळून त्याची राख नदीपात्रात टाकून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. ही इतकी डीप प्लॅनिंग करून त्यांनी हे हत्याकांड घडवून आणलं. या संपूर्ण हत्येचा अखेर अकोला पोलिसांनी छडा लावला. त्या प्रकरणी पोलिसांनी वेगानं तपास करत मुख्य सूत्रधारासह एकूण 9 आरोपींना अटक केली. बहुतांश आरोपींना पहिल्या 48 तासात अटक करण्यात आली होती. तर या प्रकरणातील शेवटच्या आरोपीला रविवारी ताब्यात घेण्यात आलं. आता नदीपात्रातून जी हाडे मिळाली आहेत त्याची डीएनए चाचणी केली जाणार आहे. आतापर्यंत या केसचे कोणते धागेदोरे पोलिसांच्या हाती लागलेत, हे सस्पेन्स थ्रिलर हत्याकांड नेमकं कसं घडवून आणलं गेलं, आरोपी फसले कसे, सगळं सविस्तर जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करू. 22 ऑक्टोबर 2025, अक्षय विनायक नागलकर हा तरुण त्या दिवशी सायंकाळी 5 वाजता 15 मिनिटात येतो असं सांगून घरातून बाहेर पडला, पण परत काही आला नाही. एक दिवस शोधाशोध करून दुसऱ्या दिवशी म्हणजेच 23 ऑक्टोबरला कुटुंबियांनी डाबकी रोड पोलीस ठाण्यात अक्षय बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. तपासादरम्यान कुटुंबियांनी घातापाताचा संशय व्यक्त केला होता. त्यानंतर पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 8 पथकं तयार करून अक्षयचा तपास सुरू केला. दरम्यान 4 दिवसांनंतर अत्यंत धक्कादायकरित्या अक्षयचा खून झाल्याचं स्पष्ट झालं. पण अक्षय नागलकरची हत्या म्हणजे फक्त रक्तरंजित बदल्याची गोष्ट नव्हती, तर तो अतिशय थंड डोक्याने जबरदस्त प्लॅनिंग करून केलेला मर्डर होता. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी दिलेल्या माहितीनुसार मयत तरुण अक्षय नागलकर याचा भाऊ शुभम विनायक नागलकर हा चंद्रकांत बोरकर याच्यासोबत झालेल्या वादामुळे तो MPDA कायद्याअंतर्गत 1 वर्षासाठी कारागृहात गेला होता. यावरून अक्षय याने चंद्रकांत बोरकरला धमकावलं होतं. त्या वादावादीमुळेच बोरकरने गेल्या काही महिन्यापासून अक्षय नागलकरची हत्या करण्याचा कट रचला होता. त्याने सर्व आरोपींना वेगवेगळ्या कारणांनी विश्वासात घेतलं. इतकंच नाही तर हत्या करण्यासाठी ब्रह्मा भाकरे यांच्या मार्फत त्याने बंद पडलेलं हॉटेल चालवण्यासाठी घेतलं होतं. दरम्यान हत्या केल्यावर मृतदेह जाळून विल्हेवाट लावण्यासाठी मोरगाव भाकरे शेत शिवारात टीनच्या पत्र्याचं शेड उभारलं होतं. सगळी लाकडं अगोदरच आणून ठेवली होती. पोलिसांच्या तपासामध्ये अशी धक्कादायक माहिती समोर आली की आरोपी चंद्रकांत बोरकरने त्याचा साथीदार आशू वानखडे आणि इतरांच्या मदतीनं अक्षय नागलकरला गायगाव रोडवरील MH 30 या हॉटेलवर जेवणाच्या बहाण्यानं बोलवलं. जेव्हा अक्षय आला तेव्हा हॉटेलचं शटर बंद करून अक्षयच्या डोळ्यात मिरची पूड फेकत 2 देशी पिस्तूल आणि धारदार शस्त्रांनी त्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. एवढ्यावरच न थांबता हत्येनंतर आरोपींनी मृतदेह शेतातील टीनच्या शेडमध्ये नेऊन पेटवला.
पुरावे पूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी त्यांनी मृतदेहाची राख बाळापूरच्या नदीपात्रात टाकून दिली होती. मृतदेह न मिळाल्यास निर्दोष सुटू असा आरोपींचा कट होता. मात्र पोलिसांनी तो कट उधळून लावला. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे 4, शहर विभागाची 2 आणि डाबकी रोड पोलीस ठाण्याची 2 अशी एकूण 8 विशेष पथकं तयार करण्यात आली होती. गुप्त माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी अवघ्या 48 तासाच्या आत 8 आरोपींना देशभरातील विविध ठिकाणाहून ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर रविवारी या कटातील 9व्या आणि शेवटच्या आरोपीला सुद्धा बेड्या ठोकण्यात आल्या. चंद्रकांत महादेव बोरकर, आशिष उर्फ आशू शिवकुमार वानखडे, श्रीकृष्ण वासुदेव भाकरे, अशोक उर्फ ब्रह्मा पांडुरंग भाकरे, रोहित गजानन पराते, अमोल अजाबराव उन्हाळे, आकाश बाबूराव शिंदे, नारायण गणेश मेसरे, शिवहरी उर्फ शिवा रवींद्र माळी यातील काही आरोपींना अहिल्यानगर, जळगाव आणि मध्य प्रदेशातील बैतूल येथून ताब्यात घेण्यात आले. तपासादरम्यान हत्येसाठी वापरलेली सर्व साधनं पोलिसांना सापडली आहेत. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेले एक टाटा इंडिगो कार, 3 मोटारसायकली, 7 मोबाईल, 6 जिवंत काडतुसं पोलिसांनी जप्त केली आहेत. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील, स्थानिक गुन्हे शाखे प्रमुख शंकर शेळके, डाबकी रोडचे प्रभारी अधिकारी अभिषेक अंधारे यांच्या नेतृत्वात पथकांनी तपास केला. पोलिसांनी घटनास्थळावरून राख आणि हाडांचे अवशेष ताब्यात घेतले असून सध्या डीएनए तपासाची प्रक्रिया सुरू आहे. अकोला पोलिसांचा अचूक तांत्रिक तपास, माहिती संकलन आणि प्रभावी टीमवर्कमुळे या गुंतागुंतीचा गुन्हा पूर्णपणे उघडकीस आलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई करण्यात आली. पोलिसांनी तांत्रिक पुरावे आणि गुप्त माहितीच्या आधारे 48 तासात मुख्य आरोपींना अटक करून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पण आता पुढील सगळा तपास डीएनए अहवालावर अवलंबून असल्याचं बोललं जातंय. राख आणि हाडांच्या अवशेषांचे डीएनए अहवाल आल्यानंतर प्रकरणाला अंतिम स्वरूप देण्यात येईल. 9 आरोपींना न्यायालयात हजर करून सर्वांना 5 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यांच्याकडून अधिक माहिती मिळण्याची शक्यता तपास यंत्रणांनी व्यक्त केली आहे. तर असा सगळा हत्येचा थरार घडलाय ज्यामुळे अकोला शहर हादरून गेलंय. माणूस डोक्यात राग ठेवून किती भयानक कृत्य करू शकतो ते दाखवणारी ही केस. तुमचं याबद्दल काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Kadak Rao चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.